नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे महिन्याचा चौथा रविवार आणि आज आमची अबुधाबी स्वामी सेवा केंद्राची आरती असते. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आज अजून एक स्पेशल आहे माझ्यासाठी की हां ये ये की आजच्या दिवशी आरूचा बड्डे आलेला आहे. आता आम्ही लवकर आलेलो आहोत, अजून आमचे केंद्राचे आमचा परिवार यायचा आहे. आता आम्ही आल्यावर डेकोरेशन वगैरे करणार आणि मग पुढची तयारी सुरू. नाही, आपण पहिला तयारी कशी करतो वगैरे ना सर, ते पाठी करायला लागेल कारण ते वरती येईल मग हे कापड असं वरती येतं. नाही आहे. होते गेल्या वेळी बघूया.
तो भी नहीं, अंदर जाना था सर, वो जा सकता हूँ अंदर?
आता आमचं डेकोरेशन सुरू आहे, माळा लावणं सर्व. हे पेंट आहे ना आपल्याच एका स्वामी सेवेकऱ्यांनी केलेलं आहे, स्वतःच्या हाताने केलेलं आहे सर्व. हे बघ ना, आज केस पटपट पटपट आले.
हा दादा का
हम्म, ते बोललो मला तू पहिल्या श्रावण महिन्यामध्ये तिकडनं क्रॉस आहे ना, तिकडनं वरती उचलाय ना कपडा. स्वामींना नैवेद्य बनवायला लावलाय.
हो,
प्राची आहे ना.
आता यायला पाहिजे होते.
येईल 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 येईल.
आला ना मामा, चावी दिली. हात हात पाणी.
श्री स्वामी समर्थ. कळत नकळत
हो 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 प्राची खाते दे दे फुल दे त्याला फुल.
लीगल इश्यूजमुळे जरा मन मोकळ्यापणाने आपल्याला इथले सर्व नियम पाळून काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
महाप्रसाद चालू आहे.
दे इथे. चल चला चला.
इथे महाप्रसाद चालू आहे. शेवटी आमची कोर्टीम बसले महाप्रसाद घ्यायला. आज ह्यांची आरती होती, आज ह्यांची आरती होती.
हा हा फोटो पहिला घ्या ना.
आर्यन बाजूला होता बाबू. आर्यन इथे.
आर्यन बाजूला बेटा.
Thank you.
सगळे तांदूळ घ्या दोघांनी हातामध्ये, थोडे डोक्यावर, थोडे खांद्यावर, थोडे गुडघ्यावर टाकायचे.
Sorry.
धनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्ननं वामगरुडसीतां कमलमिलं लोचनं नीलधावं नानालङ्कारदत्तरत्नमृजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्. पातु बालदशरथात्मजा कौसल्यदृशं पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु अच्छा.
तू आधी घे.
ओ भाऊ, एक प्रश्न करतात, एक ग्राम अभियान.
हा.
मी तर काही पडू दिली मला फक्त बघायचं कसं सगळ्यांचे पडायचे, तू पड पड.
सगळ्यांच्या कापायचं का नाही? अरे चला.
तो वॉलपेपर वाला.
हो, अंशूचे
त्यांनी ज्यांनी गुरुचरित्र
वॉलपेपर ठेवले
केक खायला चालू आहे.
नाही करू शकत, दिवस कमी पडेल एवढं काम.
हार कशात ठेवायचा?
चला तर केंद्राची स्वामी समर्थांची आरती खूप छान पार पडली आणि खरंच मला आज खूप आनंद होत होता की आज आरवीचा वाढदिवस पण होता. तर यू एईच्या नियमांमुळे केंद्राची आरती पुढच्या वेळीपासून ऑनलाईन असणार आहे. कसं काय असणार आहे ते सर्वांना नंतर कळेलच, पण ही हॉलवरची सध्याच्या सिच्युएशननुसार तरी शेवटची आरती होती आणि आजच्या दिवशी आरवीचा वाढदिवस होता. खरंच एका आईला ह्याच्यापेक्षा जास्त आनंद काय असेल. खरं तर आरती आमची खूप छान झाली आज, पण आम्ही खूप जरा यावेळी पटापट पटापट करण्याचा प्रयत्न केला, कारण काही नियम वगैरे सर्व इथे जे आहेत ते समजू शकतात की काय असू शकतं आहे ते. आणि आरवीला जेव्हापासून कळलं होतं ना की आरतीच्या दिवशी आपला वाढदिवस आहे आणि ह्याच्या आधी तिने एका आम्ही वाढ केंद्रामध्ये वाढदिवस कसा साजरा करायचा दाखवलं होतं, तर तिने ते बघितलं होतं. तिला वाटलं की आपलं पण आता असंच करणार आहे. तर तिच्या मनामध्ये तेव्हापासून असा आनंद होता. तिला असं वाटत होतं की स्वामींसर आपला छोटासा केक पण कापला पाहिजे. तर खरं तर किती शक्य होणार हे मला माहिती नव्हतं. आणि खरं स्वामींना मुलांच्या मनातली पण ही इच्छा ओळखतात आणि हा स्वामींचा आशीर्वाद, त्यांची कृपाच आहे समजायचं की असाच स्वामींचा आशीर्वाद आणि कृपा सगळ्यांना असू दे. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bye bye.